बँका आणि फायनान्समधील मराठी भाषेसाठी मनसेचा आक्रमक एल्गार. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार महाराष्ट्रातील सर्व बँका आणि फायनान्स कंपन्या यामधील सर्व प्रकारचे व्यवहार आणि फलक मराठीतून असणे गरजेचे आहे. मात्र सर्व बँका आणि फायनान्स कंपन्या आरबीआयचे नियम धाब्यावर बसवून जाणीवपूर्वक मराठी भाषेला डावलून इंग्रजीला प्राधान्य देत असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे राश जिल्हाध्यक्ष राजीव दिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज रोजी एल्गार आंदोलनाचा प्रारंभ करण्यात आला आणि यावेळी कोल्हापुरातील I D B I बँकेच्या दारामध्ये जोरदार घोषणाबाजी करत सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह बँकेमध्ये घुसून मॅनेजरला मनसे स्टाईलने समज देण्यात आला आणि येत्या सात दिवसांमध्ये बँकेचे सर्व व्यवहार मर्यादित करण्याचे लेखी अभिवचन I D B आयच्या असिस्टंट मॅनेजरने यावेळी दिले.
जय महाराष्ट्र. मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी आम्ही सर्व बँका आणि फायनान्सना मराठीत व्यवहार करण्यासाठी आणि मराठीत सर्व अ, व्यवहार ठेवण्यासाठी निवेदन दिलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही अ, प- गुढीपाडव्याचा जो मेळावा झाला त्या मेळाव्याच्या अगोदर आम्ही सन्माननीय rajthackeray साहेबांची भेट घेतलेली आणि भेट झाल्यानंतर साहेबांनी मान्य केलं की मी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये हा विषय घेतो आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर जेवढ्या काही बँका आणि फायनान्स आहेत तिथं मराठीत व्यवहार झाले पाहिजेत, मराठी फॉर्म पाहिजेत, कर्जाचे फॉर्म मराठीत पाहिजेत. आणि आज मला एवढंच तुम्हाला सांगायचं की कायद्यानुसार आरबीआयनं घालून दिलेल्या नियमानुसार आम्ही सगळी मागणी करत आहोत. तर माझी सर्व बँकांना आणि फायनान्सना विनंती आहे येत्या आठ दिवसाच्या आत अं, व्यवहार मराठीत झाले पाहिजेत, अन्यथा आज तुम्हाला मी निवेदन देऊन हात जोडून सांगायला आलोय, सातव्या आठव्या दिवशी सांगायला येणार नाही. संपूर्ण बँका आणि फायनान्सची तोडफोड महाराष्ट्र सैनिक करतील.
यापुढे भूमिका काय?
आता ह्याच्या पुढे भूमिका साहेब, तुम्हाला मनसेची एक नवीन पद्धत माहिती झालेली आहे की अगोदर आपण कायद्याने एखादा विषय घेतोय, त्यानंतर मग कायदा हातात घेऊ आम्ही.
तळकट्या होणार.
तळकट्याक होणार शंभर टक्के.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.